किरकोळ वादातून युवकाचा खून, अवघ्या तासाभरात आरोपी ताब्यात. रामनगर पोलीस ठाणे हद्दीतील विधी महाविद्यालयासमोर किरकोळ वादातून नितेश वासुदेव ठाकरे (वय 27, रा. दुर्गापूर) या युवकाचा खून करण्यात आला. ही घटना 23 ऑक्टोबर 2025 रोजी घडली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखा व रामनगर पोलिसांनी तातडीनं तपास सुरू करून अवघ्या एक तासात सर्व सहा आरोपींना ताब्यात घेतले. आरोपी करण मेश्राम (वय 22), यश राऊत (वय 19), अनिल बोंडे (वय 22), प्रतिक मेश्राम (वय 22), तौसिफ शेख (वय 23) व सुजित गणवीर (वय 25), सर्व राहणार दुर्गापूर यांनी आपसी वादातून ठाकरे यांचा खून केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखा Chandrapur व रामनगर पोलीस ठाण्याच्या पथकांनी संयुक्तपणे कामगिरी केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुमक्का सुदर्शन व अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल काचोरे व आसिफराजा शेख यांच्या नेतृत्वात करण्यात आली. रामनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. Times of Maharashtra Chandrapur जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.